रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. वाढ ग सीता धर्मरेष बाहेर येऊन, वाढ ग सीता धर्मरेष बाहेर येऊन, लंकेचा रावण आला गोसावी होऊन, लंकेचा रावण आला गोसावी होऊन. वाढ ग सीता धर्मरेष बाहेर येऊन, वाढ ग सीता धर्मरेष बाहेर येऊन. भोळी सीताबाई गेली धर्म घेऊन, भोळी सीताबाई गेली धर्म घेऊन. कपटी रावणाने नेली खांद्यावर टाकून, कपटी रावणाने नेली खांद्यावर टाकून. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, लंकेचा रावण आला गोसावी होऊन. वाढ ग सीता धर्मरेष बाहेर येऊन, वाढ ग सीता धर्मरेष बाहेर येऊन. राम लक्ष्मण दोघे धुंडतात वनी, राम लक्ष्मण दोघ धुंडताती वनी. जटायू सांगे खून सीता नेली रावणान, जटायू सांगे खून सीता नेली रावणान. जटायू पाखरू खरे बोलाने फसला, जटायू पाखरू खरे बोलोने फसला. कपटी रावणाने त्याचा पंख उपटिला, कपटी रावणाने त्याचा पंख उपटिला. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, लंकेचा रावण आला गोसावी होऊन. वाढ ग सीता धर्मरेष बाहेर येऊन, वाढ ग सीता धर्मरेष बाहेर येऊन. राम लक्ष्मण दोघे डोंगराच्या आड, राम लक्ष्मण दोघे डोंगराच्या आड. सीता सीता म्हणून राम कवटाळी तो झाड, सीता सीता म्हणून राम कवटाळी तो झाड. अरण्य वनात कोण रडते ऐका, अरण्य वनात कोण रडते ऐका. सीतेला समजावयाला भोळ्या भाबड्या बायका, सीतेला समजावयाला भोळ्या भाबड्या बायका. लंकेचा रावण आला गोसावी होऊन, लंकेचा रावण आला गोसावी होऊन. वाढ ग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. वाढ ग सीता धर्म रेषे बाहेर येऊन. अशोकवनामध्ये कोण करते राम राम. अशोकवनामध्ये कोण करते राम राम. झाडातून बोले अंजनीचा हनुमान. झाडातून बोले अंजनीचा हनुमान. सीतेच्या शोधाला गेला मारुती एकला. सीतेच्या शोधाला गेला मारुती एकला. मारुती एकला लंका जाळून टाकला. मारुती एकला लंका जाळून टाकला. लंकेचा रावण आला गोसावी होऊन. लंकेचा रावण आला गोसावी होऊन. वाढ ग सीता धर्मरेषे बाहेर येऊन. वाढ ग सीता धर्मरेषे बाहेर येऊन. जाळली लंका तेथे सोनियाचा धूर. जाळली लंका तेथे सोनियाचा धूर. अंजनीचा बाळ झाला रावणाचा काळ. अंजनीचा बाळ झाला रावणाचा काळ. मारुती ब्रह्मचारी त्याने मारली भरारी. मारुती ब्रह्मचारी त्याने मारली भरारी. जाळली लंका सारी सीता आणली माघारी. जाळली लंका सारी सीता आणली माघारी. लंकेचा रावण आला गोसावी होऊन. लंकेचा रावण आला गोसावी होऊन.